HD मध्ये बघतो, नुसते बागडे येतात ते तिथे बघा, भरपूर असे बागडे आहेत तिथे बघा, त्यांचा मेंटेनन्स करतात. बघा चेन बघा. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्र हो, आपण आता करंजा मार्केट पाहिला, तिथली मासली पाहिली, गमती जमती मासलीची ओळख पाहिली, परंतु आपण आता करंजाच्या दुसऱ्या धक्क्यावर आलेलो आहोत. तर तिथं येण्याचं मुख्य कारण असं आहे की काही गमती जमती आहेत किंवा काही मेहनतीच्या गोष्टी आहेत ज्या सर्वच ब्लॉगर दाखवत नाही, तर ते दाखवायला आता आपण आलेलो आहोत. आता आपण आलेलो आहोत कुठे, करंजा मार्केटला. आणि विशेष म्हणजे तुम्हाला खात्री देखील पटेल की इथे तुम्हाला होडीतून काढलेली ताजी मासली मिळते. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जय एकविराई. बघा, जर आपण पाहिलं तर नीट बघा, हा महाकाय असा समुद्र जो आहे, जो आपल्या या आगरी कोली बांधवांना पोचतोय. म्हणजे आपण बोलतो ना की कोल्यांना पोचतोय समुद्र, तुम्ही गाणी तर ऐकलं असेल. तो तिकडे आहे तो रेवसचा डोंगर आहे. आता आपण करंजा जेटीवर आहोत आणि आपण दुसऱ्या ठिकाणी आलो. आता इथं माईक लावायचा उद्दिष्ट असा आहे की बाजूला म्हणजे कसं होड्या बिड्यांचा आवाज, इंजिनचा आवाज असा आहेतच, तर ते जरा अवॉइड करण्यासाठी आपण माईकची सुविधा केलेली आहे. तर आपण बघू शकता की आता आपण जेटीवर आहोतच आणि जेटीवर जर आपण बघितलं तर इथे आपले काही दादूस परिवार जो आहे, जे आपले भाऊ आहेत, तर ते जाल्यांचा मेंटेनन्स करतात. आपण बघू शकतो, म्हणजे जाले चेक करतात कुठे फाटलेलं आहे काय आहे, जर असेल तर त्याला शिवलं जातं वगैरे. बघू शकतो. आता काय चालू आहे? सेटिंग चालू आहे ना? ओके ओके, बघ सेटिंग चालू आहे त्याची सगळ्यांची. हा लेवल वगैरे ना. Okay okay. आणि बघा आता जर बघितलं त्यांच्या बघा गळ्यामध्ये काय आहे, तर हा सूर्य आहे, कातू केला बोलतात. आणि कानाला दाखव बघा, कानाला म्हणजे कसं की वाण्याच्या कानाला कसं पेन असतो तसा आहे आमच्या बांधवांच्या कानाला बघा. हे म्हणजे तसरी असते ती, त्याने ते ही काय रिपेअर करतो याच्याने आपण. हा हा, ही बघा, ही तसरी आहे याचे. हा रिपेअरिंग करण्यासाठी म्हणजे फाटलेला जाला जर असेल तर तो हा हा त्याला धागा गुंडाळला असतो ना. हा आहे ना, तो आपण आपल्या गमती जमती पाहण्यासाठी म्हणजे तुम्हाला मजा येईल. आता इथे पण बघा म्हणजे मेंटेनन्सच चालू आहे सर्वांचा, छान आहे. फार मेहनत लागते. आपण बोलतो खरं की मासे येतात, अरे वा मासेमध्ये पैसे, पण मेहनत आणि मेंटेनन्स देखील भरपूर तेवढा असतो. आता जर इकडे बघितलं तर इथे बघा, इकडे होड्या वगैरे आहेत, तर होड्यांचे काही ना काही कामं चालू आहेत. तर धक्क्यावर माणसं आहेत. आणखी आपण पुढे पुढे जसं येऊ तसं तशी तुम्हाला मजाच येणार आहे. इकडे जर बघितलं तर आपल्या बघा होडी स्वच्छ करायचं काम चालू आहे, बघू शकतो आपण. आता इकडे बघा बागडे आहेत तिथे बघा, भरपूर असे बागडे आहेत तिथे बघा, आणि ते बागडे याच्यामध्ये भरले जातात बघू शकता. म्हणजे आणि इथे बाजूला बर्फ आहे. तुम्हाला धक्क्यावरचे गमती जमती दाखवण्यासाठी मी येतोय. बघितलं इथे बघा, इकडे भाऊ लोक जे आहेत तर ते काय करतात, बागडे तिकडे काठ्यावर मोजले जातात आणि त्याचे सॉर्टिंग करून इथे बघा असे त्याची स्टोरेज केलं जातं, साठवणूक केली जाते. पण युट्यूबवर दाखवत नाही ना, तर ती दाखवण्यासाठी मी आता इथे वरती आलोय. आणि मगाशी तिकडे बागडे होते ना, तसं आता इथे या माकले आहेत बघा, छोट्या माकल्या जे आहेत ना ते आहेत.
बघू शकतो आपण. आणि आता इथे सर्व साठवणूक करतील आणि नंतर डायरेक्ट आता हे जे टेम्पो वगैरे आले तर तिथे एक्सपोर्टला डायरेक्ट म्हणजे माल डायरेक्ट एक्सपोर्ट होतो. हा खंडामधून जी पकडलेली मासली आहे तर ती काढली जाते बघा तिकडं. आणि तिकडून हे बघा, बघा ही जोल पद्धत आहे, त्या जोल पद्धतीने मासलीची वाहतूक केली जाते. आता मी तुम्हाला सांगितलं ना की करंजामध्ये फ्रेश मच्छी भेटते. बघा डायरेक्ट होडीतून मच्छी जे असेल ते काढले जाते आणि इकडे नंतर विकण्यासाठी वगैरे पाठवलं जातं. जास्त बागडा जास्त आहे बघा. भविष्यात आपण आता फुल HD मध्ये बघतो, नुसते बागडे येतात आणि जर सॉर्टिंग केलं जातं. अरे वा वा वा, डायरेक्ट. <laughs> हा ठीक आहे, चला थंबनेलसाठी फोटो भेटलेला आपल्याला आहे. आता हे काय करतो तुम्ही, म्हणजे विकायला का?
हा, विकायला.
विकायला म्हणजे आणि याच्यामध्ये साठवून ठेवतो, याच्यामध्ये साठवून ठेवतो ना
काय ते? याच्यामध्ये काटेवर राहतोय माल.
काट्यावर मला काय म्हणजे हा डायरेक्ट एक्सपोर्ट होतो
हा. हा, स्पोर्ट.
का? इथे पण सेम चालू आहे. मग तिकडे बागडे काढत होते, आता इकडे पण ते बघा कोलंबी काढली जाते बघा ताजी ताजी. हा? आणि तिकडे बघा म्हणजे ट्रे जे आपला कंटेनर असतं ते साफ केलं जाते, म्हणजे कसा मासला काही धोका होता कामा नये. आणि जर बघितलं तर इथे पण छान आहे, म्हणजे मजा येते. हे बघा कोलंबी तिकडून काढली जाते बघा, त्या भाऊ कोलंबी काढली. हा, ही कोलंबी या कंटेनर मध्ये काढली जाते. आणि आपण इकडे बघितलं तर इकडे हा बर्फ वगैरे भरलेला आहे इथं त्यामध्ये. आणि हा तिकडे समोर जायचा तो टेम्पो आहे, टेम्पो मध्ये माल भरला जातो. मजा येते. तुम्ही बघा ही मजा घ्यायला कोण येत नसाल, परंतु मी तुम्हाला मजा देतो. मला देखील बरं वाटतं. आणि जर आणखी पुढे आलो आपण तर इथं पण सेम चेन आहे, पण सध्या आता त्यांची विश्रांतीचा काल आहे, तर विश्रांती घेऊ दे जरा, मजाच येईल. आता इथं बघा गाडी भरलेली आहे. अरे वा, हे बघा मुशी, बेबी शार्क. शार्क मासा कसा असतो तसा प्रकार आहे हा. मुशी एकदम ताकदवान असा मासा आहे. आणि कोण तांडेल असं असं चांगली गोष्ट आहे, चांगली असं कोणी तांडेल असं ते. बघा बघा चेन बघा, मजा येईल तुम्हाला. नाही खूप मेहनतीचं काम आहे. आपण बोलतो का की मासले एवढा भाव तेवढा भाव, पण आता तेवढा उशीर राहायचं, जीव गहाण ठेवायचा आणि त्याच्यामुळे मेहनत पण भरपूर. तिकडे बघा बर्फ टाकला आणि इकडे बघा वाहून जातो आणि डायरेक्ट आतमध्ये.
करंजा जेटीला फिरलो, मस्त वाटलं जरा. म्हणजे काय माहित आहे की आता तिकडे बाजूला मार्केट चालू आहे आणि इकडे ते माशाचे व्यवस्थापन कसं केलं जातं, तर ती गमती जमती वगैरे असतात, ते मेंटेनन्स वगैरे, तो मला जरा दाखवायचा होता. त्यासाठी मी हा छोटासा मिनी ब्लॉग बनवला. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय एकवीरा आई, जय खंडोबा, जय मल्हार.